नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी चाललो आहे तीन दिवसीय धार्मिक स्थळांना भेटी द्यायला. त्याच्यावर महड, मोरगाव, सिद्धेश्वर, पंढरपूर, अक्कलकोट स्वामींच्या भेटीला जाणार आहोत. तर हा ब्लॉग पूर्ण बघा.
तर ती मांडव घेतला, मग त्या त्याला ते टाकू आपण.
ते मांढरे मान
नाही.
ते मा- माने माने मानेला ना.
वर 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 हा बस.
जसले त्यांचं नावाचं चार्ट आहे ना, त्याप्रमाणे लावू दे नंबर.
माने आहेत ना माने.
हा, या वह्या घ्या त्याच्या त्याच्या चला. तुम्ही कालपासून वही हातात घेऊन फिरायला लागला.
मग तुम्ही आता रात्री तुम्ही दोघे बसले होते विलासले तुम्ही.
चार नंबर तुम्ही तुमचीच आहे ती.
हा मग.
हा, ती शीट आहे, तेव्हा ते भाऊ बसले. मी आले मागे जागा पुराणा मागे.
अहो, तुम्हाला दणके बसतील तिकडे.
हा, छोटीशी जागा नाही, तिघी जणी आम्ही.
इथे ही तुमची नाही.
नाही नाही, तेव्हा ते भाऊ बसले.
मी आलो आहे वरदविनायक महडला. इकडे विजयधन
कोण आहे?
विजयधन बरोबर आलेलं आहे. महडचं गणपतीचं पहिलं दर्शन आहे, चला दर्शन घेऊ. महडला गणपतीचं दर्शन झालेलं आहे. इकडे सेल्फी पॉईंट आहेत लोक सगळे. या साईडला द्वार आहे टाईप आहे मध्ये मोठे. हा आलो. इकडे धर्मशाळा आणि आहे इथे लोक असे बसलेत. गणपतीचं दर्शन आमचं झालं आहे. आता दर्शनानंतर नाश्ता आहे.
नाश्ता चाललाय, त्याच्यानंतर मोरगावला जाणार.
हा, मोरगावला यायच्या नंतरला.
हा हा याच्यानंतर मोरगावला जेवण वगैरे सर्व मोरगावला.
हां,
मोरगावरून जेवण करून मुक्कामाला मुक्कामाला संध्याकाळी पंढरपूरला.
संध्या पंढरपूरला आहे.
उद्याच
उद्या दुसरा अजून आहे, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा.
दुसरा मुक्काम. हा हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्हाला दाखवतो नाश्ता चालू आहे.
नाश्ता चालू आहे आमचा.
हा बघा, या साईडला नाश्ता सगळी मंडळी चालू आहे सगळ्यांचं. आम्ही पण आता नाश्ता करायला चाललो. चला, आम्ही मोरगावला पोचलेलो आहोत, पण पहिला आधी जेवण करणार आहोत आम्ही. पण बाकीची मंडळी आमची यायची आहे, त्याच्यानंतरला दर्शनला जाणार आम्ही.
सटर शटर उघडलेलं आहे, जेवायला जेवायला
आता कुठे जायचं आपण?
जेवायला जायचं आपल्याला.
जेवाय जेवाय.
शटर उघडलं.
हे मंदिराला लागून मोरया अन्नछत्र आहे.
तिथे जमा आले सगळे. चला जेवायला जाऊ. ताट ताट एक एक घ्या, बसून घ्या.
इथे पाच ठेव.
पाच तुमची दोन का तीन आणि इकडे
जा घेऊन ये.
बसा बसा, सावकाश आरामशीर जावा.
जेवायला बसलेले आहेत धुरी काका, विजय.
त्याला टोकन दिले आहेत ना, कुपन ते.
जेवण झाल्यानंतर आम्ही आता दर्शनाला आलोय.
लाईन बघा किती आहे, गर्दी आहे भरपूर.
गर्दी बघा,
दोन तास आहेत, दोन तास लागणार मोरगावला.
दोन तास लागेल अजून मोरगावचं दर्शन, अजून पंढरपूर आहे याच्यानंतर. नाही आपल्या रात्र होईल का?
marathi
लाईन भरपूर आहे लागलेली, जिन्यापासून एकदम पुढं फुल लाईन आहे. एक अर्धे बघा किती आहे, हे लाईनी लागले लास्ट पर्यंत लाईन आहे. मंदिराचा कळस, इथून दर्शन घेऊन बाहेर यायचं इकडून. तर मी दर्शनाला चाललोय.
ओ सेरलेकर थांबा जरा, गावकऱ्यांना थांबून ठेवा, गावकऱ्यांना.
दर्शनाला आतमध्ये परवानगी नसेल. हे कितीला बोललात काका ते?
पन्नास किलो किलो
पन्नासला
पण पंचवीस रुपये अर्धा किलो.
असं आहे.
हम्म
हा, पंचवीस अर्धा. दुसरं द्यायची का?
टेस्टी आहे का?
हम्म
सावकाश काका.
काका, तुमच्या शेतातले कुठले?
नाही नाही, विकत आणलेले.
वेगळे आणले.
शेत नाही आपल्याला, काही पण बिन पाण्याचे.
हा, हे हे द्या पन्नास.
किती तुम्हाला किती करू? हे काय काढला नाही?
ती काय काढलाय अर्धा किलो.
चाललंय.
हां,
कापून द्यायचेत का?
कापून घेतोय ना?
एवढंच काय?
ते कापायचेत का?
कापून घ्यायचे का दादा ते?
कापून घेतो.
पंचवीस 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 दिले दिले.
पैसे दिले हा काका.
पंचवीस रुपये घ्यायचे बस. हो हो घ्यायचे.
घ्यायचे घ्यायचे की आधी कापायचे.
सारखं.
दूध तुला अंदर रे.
ठीक आहे, कमी करताय राम.
ठेव का हे करून?
ह्याच्यातलं घ्या पेरू.
तुम्ही खावा.
हं?
खाताय?
हं. आधी आहेत ते.
आम्ही पहिला महाडवरून असा मोरगावला आलो, आता इथे आहोत आम्ही.
तिथं आहे तेवढीच जागा तिथं हे आहे. तर बा हे आहे म्हणून खाली आहे म्हणून बसता येईल खाली आपलं फक्त. येताना परवा रात्री आपलं खाली खाली जायचं, झोपायला बरं आहे.
शांती.
भारी लागतो रे, एकदम भारी आहे. मस्त आहे उसाचा रस.
पंढरपूरमध्ये पोचलो आम्ही. पंढरपूरला पोचलो. एक बस आणि एक पाठी एक बस आहे. हॅलो कर छोटे, हॅलो कर, बाहेर काढ तोंड. ही गाडी आम्ही आता उतरलो आणि चाललो आता मंदिराकडे. हा व्हिडिओ इथपर्यंतच थांबवतो. पंढरपूरचा व्हिडिओ पुढे पाहू आपण. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला.